नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या संडे स्पेशलच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण या सप्ताहात ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केल्या, आपल्या भागातील माहिती सांगितली व इतरत्रही प्रश्न आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी विचारले, त्यांच्या कमेंट्स आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्या नावासहित हे घेणार आहोत. जर मित्रांनो तुमची ही कमेंट यामध्ये असेल तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर कमेंट केलेली नसेलही तरी कोणत्या भागात काय प्रमाणात कांद्याची लागवड आहे, कुठल्या भागात कसा कांदा आहे, या माहितीसाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मित्रांनो पहिली कमेंट आहे ही आहे मित्रांनो राहुल यांची. राहुल म्हणतात, कर्नाटकमधील कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव आपण सांगत असता? मित्रांनो बघा, कर्नाटकमधले बेंगलोर हे बाजार समिती आहे आणि बेंगलोर बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातून कांद्याची आवक ही होत असते. यानंतर दुसरी कमेंट आहे निलेश म्हेत्रे यांची. निलेशजी म्हणतात, 3 नोव्हेंबरची पेरणी आहे, मार्च एंडिंगला कांदा निघल, अंदाजे काय बाजारभाव राहतील 20 ते 25 मार्च? तर बघा निलेशजी, 20 ते 25 मार्च दरम्यान आपल्याला जी सध्या लाल कांद्याची आवक आहे, ही जर लाल कांद्याची आवक जर येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये जर कमी झाली किंवा ती जर कंट्रोलमध्ये झाली आणि त्यानंतर आता उन्हाळ कांद्याची आवक ही वाढणार आहे, म्हणून लाल कांद्याची आवक कमी झाली आणि जर उन्हाळ कांद्याची जास्त झाली तर बाजारभाव हे 1000 ते 1500 रुपयादरम्यान मेंटेन राहतील. कुठं कुठं 1700-1800 रुपयापर्यंत तरी जातील. पण जर लाल कांदा आणि उन्हाळ कांदा यांचीही आवक जर मोठ्या प्रमाणात 15 ते 20 मार्चपर्यंत राहिली तर कांदा बाजार भाव कुठंतरी 1000 रुपयापर्यंत हे येऊ शकतात. यानंतर तिसरी कमेंट आहे ही बाळासाहेब गर्दे यांची. हे म्हणतात, 15 मार्चपर्यंत 3000 रुपये बाजारभाव राहणार. तर नक्की कांदा बाजारभाव जर 15 मार्चला 3000 रुपये राहिले तर आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे चांगले पैसे होतील. तर नक्कीच कांदा बाजारभाव हे राहायला पाहिजेत. चौथी कमेंट आहे अमोल जाधव यांची. अमोल जाधव हे म्हणतात, पेरलेले कांदे उत्पादन किती येईल? बघा अमोलजी, मी स्वतः मागील 10 ते 12 वर्षापासून कांदा हा पेरलेलाच असतो आणि आम्हाला सुमारे 200 ते 225 क्विंटलपर्यंत कांद्याचं उत्पादन आलेलं आहे. मात्र आपल्या जमिनीची फेरपालट करणे जरुरी आहे, नाहीतर उत्पादनात मग मित्रांनो घट ही होऊ शकते. यानंतर पाचवी कमेंट आहे राम शेटे यांची. रामजी म्हणतात, किती दिवसांनी काढणी करावी? माझाही कांदा आहे पेरणी केलेला 90 दिवसाचा. बघा, पेरणी केलेला कांदा हा 130 ते 135 दिवसात काढायला होत असतो. आम्ही आमच्या उन्हाळी कांद्याची 130 ते 135 दिवसानंतर काढणीही करत असतो. आता तुमचा कांदा 90 दिवसाचा झालेला आहे, तर तुमच्या कांद्याला अजून 40 ते 45 दिवस ही होऊ द्या आणि त्यानंतर त्याची काढणीही करा. यानंतर सहावी कमेंट आहे अनिकेत बेंद्रे यांची. अनिकेतजी म्हणतात, माझा कांदा लागवड केलेला आहे, 3 महिन्याचा झालेला आहे, साईज झालेली आहे, आता काय केलं पाहिजे? बघा अनिकेतजी, तुमचा कांदा 90 दिवसाचा आहे आणि तो पुनर्लागवड केलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि त्याची साईज पण झालेली आहे. तर त्याची तुम्ही त्याचं मित्रांनो त्याचं ते कांदा पहिले तुम्ही उपटून बघा, पूर्णपणे तो झालेला आहे का, परिपक्व झालेला आहे का, आणि त्यानुसार येणाऱ्या 10 ते 15 दिवसानंतर त्याचं तुम्ही पाणी पहिले बंद करा आणि त्याची काढणी ही त्यानंतर तुमच्या नियोजनाने हे पुढे करा. यानंतर सातवी कमेंट आहे अमोल बनकर यांची. अमोल बनकर म्हणतात, कांदा बाजारभाव मार्चमध्ये काय राहतील? अमोल बनकरजी, याच्यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवला आहे, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. यानंतर भगवान गोरसे यांची अशी कमेंट आहे की 15 मार्च ते मार्च अखेर कांदा बाजारभाव कसे राहतील? तर बघा, 15 मार्च ते मार्च अखेर आपण याच्यावर एक व्हिडिओ हा लवकरच आणणार आहोत आणि हा व्हिडिओ आल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे मिळून जाईल. यानंतर बाबा नान्ने यांची अशी कमेंट आहे की आमच्याकडे 90% कांद्याची पुनर्लागवड ही नोव्हेंबर एंडला झालेली आहे, मात्र यांनी आपला भाग कुठला यासंबंधी माहिती दिलेली नाही आहे. तर तुम्हाला नम्र विनंती की कमेंट करत असताना आपल्या भागाची माहिती नक्की देत चला. यानंतर दहावी कमेंट आहे देवीदास घुगरे यांची. देवीदास घुगरे असे म्हणतात, 15 मार्च नंतर कांदा निघेल फलटण. तर 15 मार्च नंतर फलटणचा कांदा निघेल अशी माहिती आपल्याला देवीदासजी घुगरे हे देत आहेत. तर देवीदास घुगरे यांचं मी अभिनंदन करतो. यानंतर 11वी कमेंट आहे दीपक जाधव यांची. दीपक जाधवजी म्हणतात, 1 एप्रिल नंतरच उन्हाळी कांदा निघेल, आवक वाढेल, चांदवड नाशिक. आता दीपक जाधवजी म्हणतात की चांदवड नाशिक येथील आवक ही बऱ्या प्रमाणात 1 एप्रिल नंतरच निघेल. आता तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. यानंतर 12वी कमेंट आहे लहू पन्मानंद. लहूजी म्हणतात, लागवड उशिरा झाल्यामुळे गणित कमी येणार आहे, 2000च्या खाली बाजारभाव आले तर साठवणे योग्य आहे. आता लहूजी यांचं असं म्हणणं आहे की यावर्षी जी लागवड आहे कांद्याची ही उशिरा झालेली आहे, त्यामुळे जो कांद्याचा उतारा आहे हा कमी येणार आहे आणि कमी उतारा आल्यामुळे जर 2000च्या आत जर बाजारभाव आले तर कांदा न विकता कांद्याची साठवण करणे योग्य आहे. तर आपण यांचेही अभिनंदन करूया. यानंतर 13वी कमेंट आहे रितेश उचले यांची. रितेशजी म्हणतात, अहिल्यानगर रेकॉर्ड ब्रेक 15 मार्च नंतर. तर रितेश उचले यांचं असं म्हणणं आहे की अहिल्यानगरमध्ये 15 मार्च नंतर मोठ्या प्रमाणात आवक ही बाजार समितीत दाखल होऊ शकते. तर रितेशजी, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. यानंतर 14वी कमेंट आहे बाबासाहेब बगाडे. बाबासाहेब असे म्हणतात की नवीन कांदा यायला 1 महिना लागेल, बीड जिल्हा. तर बघा बाबासाहेब, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल तुमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या कमेंटवरून आपल्याला कळते की बीड जिल्ह्यातला कांदा यायला अजून 1 महिना तरी वेळ हा लागू शकतो. यानंतर 15वी कमेंट आहे राहुल धस यांची. राहुल धस म्हणतात, एप्रिलमध्ये किती मार्केट राहील? बघा, एप्रिल महिन्यात उन्हाळ कांदा हा कशा प्रमाणात निघतो आणि सध्या शेतकरी सांगत आहेत की जो उन्हाळी कांदा आहे याला उतारा कमी येईल आणि जर हा उतारा खरोखरच जर कमी आला तर मार्केटची आवक ही कंट्रोलमध्ये राहील आणि बाजारभाव पण आपल्याला 1000-1500 दरम्यान पाहायला मिळतील. मात्र जर उन्हाळी कांदा मोठ्या प्रमाणात एप्रिल महिन्यात जर दाखल झाला तर बाजारभाव हे 1000 रुपयांच्या आतही येण्याची शक्यता आहे. यानंतर 16वी कमेंट आहे ही बाबा नान्हे यांची. बाबा नान्हे असे म्हणतात की मार्चमध्ये नाशिक जिल्ह्यात मार्केटमध्ये जागा राहणार नाही. तर बाबा नान्हे यांचं असं म्हणणं आहे की मार्चमध्येच मोठ्या प्रमाणात आवकेचा पूर हा मार्केटमध्ये येऊ शकतो. तर तुम्ही केलेल्या या कमेंटबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. यानंतर 17वी कमेंट आहे श्रीकृष्ण कौस्कार, हाता, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांचं असं म्हणणं आहे की मार्चला भाव किती राहतील? तर बघा श्रीकृष्णजी, याच्यावर आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ हा बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. मार्चमध्ये 15 मार्चपर्यंत तरी 1200 ते 1500 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव राहतील, याच्या कमी येणार नाही. त्यानंतर 18वी कमेंट आहे पुन्हा श्रीकृष्ण कौस्कार यांची. यांचंच म्हणणं आहे की 3/10/2024ला पेरणी केलेला कांदा आहे, काढणी केव्हा करावी? तर बघा, तुमच्या कांद्याला ऑलरेडी हा वेळ झालेला आहे, तुम्ही तुमच्या कांद्याची लवकरात लवकर काढणी ही करून घ्या. यानंतर रवींद्र पाटील यांची 19वी कमेंट आहे. रवींद्र पाटील असे म्हणतात, 75 दिवस झाले, 1 डिसेंबरला लागवड झाली आहे. तर बघा, 75 दिवस झालेला तुमचा कांदाही आता लवकरात लवकर येईल. म्हणजे आता सुमारे डिसेंबर, त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या शेवटी तुमचा कांदा हा काढणीला येऊ शकतो. आता त्याची काढणी करा आणि बाजारभावाच्या हिशोबाने तुम्ही तुमचा कांदा हा विका. यानंतर 20वी कमेंट आणि आजची शेवटची कमेंट आहे रामदास कोरडे यांची. रामदास कोरडेजी असे म्हणतात, एप्रिलमध्ये काय कांदा भाव राहतील? तर बघा, मी आताही सांगलं की एप्रिल महिन्यात कांदा बाजार भाव हे आवकीवर डिपेंड राहणार आहेत. ज्या प्रमाणात उन्हाळी कांदा कसा निघतो, उन्हाळी कांद्याला कसा उतारा हा शेतकऱ्यांना लागतो, जर कमी लागला तर बाजारभाव हे 1000 रुपयाच्या वर राहतील आणि जर जास्त लागला तर कुठंतरी 1000 रुपयापर्यंत किंवा 1000 रुपयाच्या आतही येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे होते आजच्या Sunday स्पेशल व्हिडिओच्या कमेंट. मित्रांनो, कमेंट पूर्ण झालेल्या नाहीत, आणखीनही कमेंट आहे, मात्र व्हिडिओ थोडा लांब असल्याकारणाने हा आपला Sunday स्पेशलचा पार्ट 1 व्हिडिओ आहे. यानंतर संध्याकाळी 6 वाजता पुन्हा आजचा Sunday स्पेशलचा पार्ट 2 येणार आहे, म्हणून कमेंट पूर्ण झालेल्या नाहीत. या व्हिडिओनंतर पुन्हा एक दुसरा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.